ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितलं. आपण बुंग्याचं उदाहरण दहा वेळा पाहिलेलं आहे की इतका याच्यामध्ये त्या कमळाच्या ह्याच्यात अडकतो, परागकण घेतो, जे कुठेही मिळत नाही. भगवंताने सांगितलं इथं जा, इथं तुला मिळेल. बसतो त्या फुला फुलावरती, ते परागकण चाखतो, पण समाधान नाही. सोडायला पाहिजे, आता इथनं निघायला पाहिजे, निघत नाही, मोहित होतो आणि त्या मोहाचा पाश होतो आणि संध्याकाळी ते कमळ मिटलं जातं आणि त्याच्यातच मरून जातं. <coughs> अर्थ असा, कुठली गोष्ट जीवनामध्ये आल्यानंतर ती तिथल्या तिथं स्वीकारून सोडून देता आली पाहिजे. जेवढं पाहिजे तेवढंच घ्या. एका दिवसामध्ये जाऊन ती मधमाशी काय अख्खं पोळं भरत नाही, रोज थोडं थोडं येऊन मध गोळा करते, म्हणून तिला औषधी गुण आहे. एका अख्खा अख्खा लाडू जर तुम्ही जर डाळीचा केलात तर त्याला बुंदीचा लाडू म्हणत नाहीत, त्याला ती चवही येणार नाही. पण जेव्हा ते कणकण एकत्र जोडले जातात आणि त्याचा जो गोळा होतो त्याला जो बुंदीचा लाडू म्हणतो, त्याला चव येते. पण तसं जीवनामध्ये जीवन जगत असताना कणाकणाने तुम्ही जेव्हा उत्तम कर्म करत जाता तेव्हा तुम्हाला भगवंत उत्तम कर्माचं अति उत्तम फळ दिल्याशिवाय राहत नाही आणि तुमची मनाच्या स्थितीचा सांभाळ हा तो स्वतः परमेश्वर करतो. पांडुरंगाला तर शिव्या मिळालेल्या आहेत, एखाद्याने शिव्या दिल्या आणि तसं देवाला, मग देवाला दिलेल्या शिव्या त्याला माहिती होतं ही भक्तिभावाने देतीये, त्याच्या मागे तिचं कुठलंच पाप नाहीये. आणि ती त्यांनी भगवंतांनी ते स्वीकारलं. नंतर ती पूर्ण आपण वाचलेलं जनाबाईंचं, म्हणजे परमेश्वराला आपण कुठल्या तऱ्हेनी सामोरं जाऊन त्याला स्वतःला सुपूर्त करायला हवं हे या संन्यासयोगात सांगतं. स्थिती, कर्म, योग. मनुष्याच्या जीवनामधले असलेली स्थिती. माझ्या घरामध्ये अमुक एवढा पैसा आहे पण हा माझा नाहीये, हा माझा नाहीये म्हटल्यानंतर तिचा अधिकार सोडता आला पाहिजे. तो जर सोडला नाही तर त्याचा लागणारे, त्याच्याबरोबर येणारे दोष, शाप हे तुम्हाला लागल्याशिवाय राहत नाही. आता परवाच करवीर पीठामध्ये एक गोष्ट झाली.
म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल. धर्मपीठात गेलो होतो, पण महाराजांना म्हटलं दत्ताची इथनं प्रतिमा हलवा, हे दत्ताचं स्थान नाही म्हटलं, इथं स्थान वेगळं आहे. मला सांगताना सुद्धा जरा पाच दहा मिनिटं जरा मनामध्ये झालं की ह्यांना सांगणार कसं, परमेश्वरानंतर ज्यांची ओळख आहे असे हे संन्यासी असतात. क्षणाचाही विचार न करता कुठं ठेवू म्हणाले, त्यांनी तिथनं हलवलं. हे सांगायचं एवढं साठी सांगितलं, अहम म्हणून नाही सांगितलेलं. आपल्या गुरुनी आपल्याला जे ज्ञान प्रदान करतो जेव्हा ते आपण दुसऱ्याला देतो, ते जर मी माझ्या मनात ठेवलं असतं तर ते मी पापी ठरलो असतो. त्या कर्माचं उत्पन्न होता न होता वाईट फळाची त्याच्यामध्ये उत्पत्ती झाली असती आणि मी त्या भोगाला मी कारणीभूत ठरलो असतो. कारण मला माहिती होतं की ते तिथं राहिलं तर काय घडू शकतं, हे सांगणं काम माझं होतं, ते मी सांगून मोकळा झालो. त्याचे परिणाम जर मी विचार केला तर तेव्हा माहित नव्हतं परिणाम काय होईल, पण उत्तम परिणाम झाला. त्यांच्याही लक्षात आलं, त्यांना दाखवून दिलं, एक पाय इकडे ठेवा, एक पाय इकडे ठेवा, एक गरम लागेल, एक गार लागेल. क्षणात कळलं त्यांना की खरंच आहे. जशी मूर्ती हरवली आणि दुसरं त्या ठिकाणी काही गोष्ट ठेवली, म्हटलं आता बघा दोन्ही सारखं. म्हणजे बघ आपल्याला ही ही जी गोष्ट, ही उदाहरण का सांगितलं की आपल्या जीवनामध्ये आपल्या सभोवताली सुद्धा अशा अनेक गोष्टी घडत असतात की आपल्याला माहित असतात या वाईट आहेत. एखादं आपण गाडी उभा करतो तर एखादा रस्त्याने जाणारा माणूस आपल्या शेजारच्या गाडीचा आरसा हलवतो, आपण म्हणतो मरू दे जाऊ दे, आपल्याला काय करायचंय, आपल्या गाडीचा थोडंच हलवला का, आपला हलवेल तेव्हा आपण बघू. वाईट कर्माचा फळाचे तुम्ही हकदार झालात भोगण्यासाठी. इतकं कर्माचं सूक्ष्मता आहे. तुम्ही त्याला बोलायला पाहिजे का रे कशाला आरसा हलवतो, कळत नाही का तुला? लक्षात नीट घ्या, संन्यास योग हा सोडायचा योग आहे, पण काय सोडायचं आहे आपल्याला रोजच्या जीवनातलं हे महत्वाचं आहे. आणि इथं भगवंतानी ह्या त्याला अर्जुनाला सांगितलेलं, ह्या सगळ्या गोष्टीतनं तू गेलेला आहेस, तुझं जीवनच असं आहे. स्त्रीचा वेश तुला सुद्धा उपभोगायला लागलेला आहे आणि त्याच्यात ते भोग सुद्धा तू घेतलेले आहेत. म्हणजे जीवनामध्ये अर्जुनाने कुठलीच अवस्था अशी त्याच्या गेली नाही की त्याला त्याच्या आयुष्यामध्ये फक्त सहज आनंदच प्राप्त झाला, नाही झाला. क्षणोक्षणी संघर्ष होता. क्षणोक्षणी संघर्षाची परीक्षेची त्याला त्याला परीक्षा द्यायला लागली होती. पण वैचारिकता उत्तम होती, ज्ञान उत्तम होतं, बैठक उत्तम होती की मनुष्याचं जे आहे चेतन मन, अवचेतन मन आणि अचेतन मन, देह स्थिर व्हायला आला पाहिजे. देह स्थिर होणं म्हणजे अंतर्मनाशी एकरूपता तुम्हाला साधता आली पाहिजे. ती जर साधली नाही तर संन्यास नाही.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय तुम्ही काही करत नाही म्हणून शांत मनुष्य बसतो, पण अंतर्मनामध्ये त्याच्यावरती जर विचार चालू असेल तर ते कर्म तुम्ही केल्यासारखं आहे असं भगवद्गीता सांगते. म्हणून बाळासारखं होऊन जगावं. बाल्यावस्था जीवनातल्या मनुष्याच्या जीवनात येणाऱ्या ह्या अवस्था आहेत. बाल्यावस्था जशी येते तशी वृद्धत्व अवस्था ही बाल्यावस्थाच असते. भगवंताची रचनाच अशी, काही कळत नाही. त्या माणसाला पॅरालाइज होतो, अजून काही गोष्टी होतात, अंथरुणावर पडतो. मुलांना वाटत असतं की आपण उत्तम उत्तम ट्रीटमेंट आपल्या आई वडिलांना देतोय. समोर बघत असतो, डॉक्टर सांगत असतात ऑक्सिजन लेवल चांगली आहे, हृदय चांगलं आहे, अमुक चांगलं आहे, तमुक चांगलं आहे, पण त्या देहाला होणारे जे भोग यातना जे असतात त्या आपल्याला कळत नाही, कारण त्या आपण अनुभवू शकत नाही. आपण म्हणतो की वा छान झालं, चार दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलं, आता घरी आलो. ती व्यक्ती याच्यावरती काहीही बोलू शकत नाही, कारण त्या व्यक्तीला माहिती असतं की मी जीवनात काय केलंय आणि कशाचं फळ मला मिळालंय म्हणून मी या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालोय. हे का टोचलंय मला, का माझ्या घशात घातलंय, का माझं शरीर फाडलंय, हे त्या फक्त व्यक्तीलाच माहित असतं की कुठल्या कर्माचं हे मी भोग भोगतोय, पण त्याला बोलता येत नसतं. भोग मात्र भोगायला लागत असतात. आणि ज्या इंद्रियांचा वापर त्यांनी व्यवस्थित करायला पाहिजे तो कदाचित झालेला नसतो, कदाचित शब्द मुद्दामून वापरतोय. कारण आजारी पडणारी प्रत्येक व्यक्ती ही पापीच असते असं नाही. प्रत्येक व्यक्ती ही त्याच्या कर्माच्या अनुसरून आलेली असते. म्हणून कर्माचा सिद्धांत स्थितप्रज्ञ कर्म, उत्तम बुद्धिवान कर्म हे मनुष्याला आपल्या जीवनामध्ये करणं प्राप्त आहे. जे घेऊन आलेलं आहे हे सगळं इथंच राहणार आहे. मला अडकायचंय कशात हा मनुष्याला कळतच नाही आणि तो अडकतो. म्हणजे एखाद्याला जर विचारलं संध्याकाळी काय केलं आज, काय नाही, सकाळी उठलो, अमुक अमुक केलं, टीव्ही बघितला, पुस्तक वाचली, भाजी आणली, संध्याकाळी जरा पडलो, संध्याकाळी जरा आता उद्यापासून कामावरती परत जाणार, उद्यापासून रुटीन चालू. स्वतःसाठी काय केलं, भगवंतासाठी काय केलं? आम्ही मंदिरात जाऊन आलो ना, बाहेर गेलो तर तसंच आठवडाभरामध्ये जाणं होत नाही, मग आज त्या बाजूला मंडईच्या गेलो तर मठात जाऊन आलो. पण त्या तत्वाकडनं अपेक्षा ट्वेंटी फोर आवर्स कर्माचा भाग आहे. जेवढी अपेक्षा तुम्ही करताना तेवढंच आपण समोरच्याला देतोय का?
जीवनामध्ये इतक्या संकट आहेत आता, मुलांची लग्न होत नाहीत, मुलं होत नाहीत, आपण ज्योतिषांकडे जातो, नाना तऱ्हेचे उद्योग करत असतो, कळतच नाही की आपण मांडलेली कुंडली ही आत्ताची नाहीच आहे. जन्म किती वेळचा झाला ते केलं, त्या अनुषंगाने केलेली ही सगळी घटना आहे. पण पूर्वजन्मावरती, पूर्वकर्मावरती विचारच केला जात नाही आणि तो स्वीकारला जात नाही. हा सगळ्यात मोठं दुर्दैव. आम्ही केलंच नाही. भगवंत एवढंच सांगतो, तू फक्त स्वीकार कर अर्जुन, तू फक्त स्वीकार कर माझा, तूच मी तुला स्वीकारलं, श्रीकृष्ण मी तुला स्वीकारलं आणि मी तुझं झालं, मग मी बघतो. एवढंच भगवंताचं होतं. पण अर्जुनाचं मन काही तयार होत नव्हतं, त्याच्या मनात शंका होत्या, कारण तो सर्वसामान्य होता. आपल्या दृष् आपल्याकडनं तो केस लढवत आहे की काय करायचं, समाजाला ज्ञान द्यायचं. मग आपण कधी विचारच करत नाही. मग ह्याचा फायदा बाहेरचे घेतात. का लग्न होत नाही, मग अमुक आहे, मग हीच दशा असेल, मग तीच दशा असेल. तिथं पहिला विचार व्हावा की आपण कोणाचे पैसे घेतलेले आहेत का. लक्षात घ्या, पूर्वकर्माची जी फळं दिलेली आहेत भगवंतांनी सांगितलेली आहेत, जर तुम्ही स्थावर मालमत्तेचे कोणाचे पैसे घेतलेले असतील तर तुमचा वंश पुढे वाढत नाही. हा एक भाग झाला. आणि जर तो वाढला तर पुढे तो निपुत्रिक राहतो, त्या घरामध्ये संतान होत नाही. हा दुसरा भाग झाला. हे सगळ्यात मोठे महादोष हे सांगितलेले आहेत, पण ज्याच्याकडे मनुष्य कानडोळा करतो. आणि इथं म्हणून भगवंतांनी अगोदरच बघितलं होतं पांडवांकडे काय होतं, सगळ्या गोष्टी त्यांनी दान करून टाकलेल्या होत्या. जेवढा जेवढं कम कमवलेलं होतं तेवढ्या गोष्टींवरचा हक्क सोडला होता कर्णानी. सगळ्यावरचा दानशूर एवढ्यासाठीच म्हणायचा की तो हक्क सोडायचा. हक्क सोडणं खूप महत्वाचं आहे. हक्क सोडला तो संन्यासी झाला. आणि महाभारतातला सर्वोत्तम संन्यासी हा फक्त कर्णच होता. कारण अर्जुनाने सुद्धा श्रीकृष्णामध्ये एकरूपता व्हायची नंतर इच्छा प्रगट केली होती, ती सुद्धा कर्णाने केली नाही. कर्णाचा एकच होतं, मी कर्म उत्तम केलं असेल तर तू माझ्या बरोबर बरोबर आहेस, ही माझी खात्री आहे. मग मनुष्याने जर कर्म उत्तम केलं तर परमेश्वर त्याच्या बरोबर आहे ही त्याला खात्री बाळगायलाच पाहिजे. पण त्या कर्मामध्ये जर कुठेतरी चूक असेल आणि आपल्याला कुठेतरी रोजचं जीवन जगताना तुम्हाला कुठे फटके बसत असतील, काहीतरी अडचणी येत असतील, तर लक्षात घ्या आपल्या हातनं कुठली तरी चुकीची कृती होतीये आणि त्याचं फळ आपण बघतोय.
मग स्थित प्रज्ञ, स्थित बुद्धी, कर्म याला म्हणतात की जे स्थिर राहून देत नाहीत, मनामध्ये अनंत विचार येतात आणि मग तीच गोष्ट कायम डोक्यामध्ये घर करून राहते आणि आपण त्याच्यापासून सुटायला बघतो, पण तीच गोष्ट तुम्हाला जास्त विचारांमध्ये अडकवत जाते आणि वाईट फळ देऊन जाते. ते तुमच्या शारीरिक, मानसिक किंवा तुमच्या घरच्यांना भोगायला लागतं. जे माझं नाही त्याच्यावर तुमचा अधिकार नाही, एवढे सोपं गणित आहे. मला नको नको म्हणायला शिका, हे माझंच आहे, याच्यामुळेच सगळं घोटाळा आहे. आज अनंत गावामध्ये आपण शेतकरी बघतो, हे बघतो, हे सगळं पैशासाठी भांडत असतात, एकही जण सुखी नाही. कारण ते आहे. मुलं सुखी नाहीत, कारण आहे. विषण्णता आहे आता या जगतामध्ये, कारण ते आहे. कारण एवढा ऱ्हास उत्पन्न आपण आपल्या हाताने केलेला आहे. एखादं जनावर पाळताना प्रेम म्हणून ते जनावर पाळणं वेगळं आणि फक्त माझं रक्षण व्हावं म्हणून ते जनावर पाळणं वेगळं, त्याला खायला घालणं वेगळं. किती कर्माचा सूक्ष्म सिद्धांत आहे. मनुष्य म्हणेल काय काही काय, माझ्या घरामध्ये एखाद्याने जर लॅब्रेडॉर पाळलं तो म्हणत मी इथं आमचं घर अमुक बंगला बाजूला आहे, तो चोरांसाठी मी पाळतोय, म्हणजे कोणासाठी पाळला? स्वार्थासाठी पाळला. मग त्याचं फळ तुला तसंच मिळणार. भले तू त्या मुक्या जनावराला खायला घालतो, त्याला चांगलं मांसाहार देतोस, त्याला सक्षम ठेवतोस, त्याचं कारण त्याला सक्षम ठेवत नाहीस तर तू तुझी तो कधी चोर आला तर त्याच्यावर तो अटॅक करू शकेल की नाही ह्याची काळजी तुला असते, म्हणून तो त्याला खायला घालत असतो. अशा कर्मांना भगवंत चुकीचं कर्म असं म्हणतो. एक फक्त उदाहरण म्हणून सांगितलं. माझ्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होय म्हणून एखाद्याला अन्नदान करणं नाही, तुमच्याकडेच ते फिरून येणार. तुमच्या अन्नातला तुम्ही खायच्या आधी दुसऱ्याला अन्न देणं हेच अन्नदान आहे. पण मला नकोय म्हणून तुम्ही देणं तर ते देणं आहे, ते दान नाहीये. स्थितप्रज्ञ बुद्धी कर्मयोग. भाजी घरामध्ये फ्रीजमध्ये सडत चालली आहे, त्याच्या आधीच ती गाईला नेऊन घाला. सडलेली भाजी मग गाईला घातली तर त्याचं फळ चुकीचं आहे. ह्या छोट्या छोट्या चुका आपण रोजच्या नित्य जीवनात करत असतो. ज्याला भगवंतांनी स्थित बुद्धी कर्म फळ असं अर्जुनाला सांगितलं. विचार करायला पाहिजे. बुद्धिवान आहे, अशिक्षित माणसाकडनं अपेक्षा करू नये, सुशिक्षित कडनं करावे. सुशिक्षित म्हणजे काय? बी झालेला नाही, जो ज्ञानी आहे त्याला सुशिक्षित म्हटलंय. मग एखादा खेडवळ शेतकरी जरी असला आणि त्याचं उत्तम बघा किती का त्याच्यामध्ये ते व्यवस्थित राहतात, त्यांना शारीरिक अडचणी नाहीत, काही नाही, उत्तम राहतात, कारण परमेश्वराशी ते एकरूप असतात, मूर्तीद्वारे नाही, कृतीद्वारे.
मनामध्ये काही नसतं. आपल्या घरी जेवायला आला पाहुणा की आपण विचारतो किती जण आहेत, चार जण, म्हणजे किती पोळ्या, तुम्ही पोळ्या खाता की नाही. शेतकऱ्याच्या घरी जा, तुम्हाला विचारत नाही, तुम्हाला वाढवतात. फरक आहे. स्थित बुद्धी कर्म ह्याला म्हणतात. कुठेही बसा, काही याच्यात नाही. आपण इथं बसू नका, हे आत्ताच नवीन आणलंय, हे नवीन घेतलंय, ह्याला हात लावू नका, त्याला हात लावू नका. ही सगळी कर्मामध्ये मोजमाप येणारी फळं आहेत. ह्याच्यात तुम्ही अडकलाय. भगवंत तेच सांगतोय, अडकूच नको. हे सगळं मोह आहे, हे सगळं जाळ आहे, ह्याच्यात तू अडकूच नकोस, सोडून दे. काय होणार आहे? का ब्लड प्रेशर वाढतं? मनाने अडकलास, मनाने अडकलास म्हणून पित्त वाढतं. जर ज्या दिवशी मनाने अडकणं सोडून देशील तेव्हा काय उसळायला काही चान्सच नाही, निर्मिती व्हायलाच चान्स नाही. जर एखादं अन्न खाताना, गोड खाताना जर खाल्लं की तुला खातोय पण तू साखरच निर्माण करणार, तर साखरच निर्माण करणार, कारण तुम्ही त्याला आठवून देता. मानसशास्त्रामध्ये नियम आहे, आपल्या मेंदूमध्ये पेशी मेमरी स्टिक आहे आपल्या ब्रेनमध्ये, ती त्याला आठवून देते की बापरे तू गोड आहेस, चल चल कार्य कर, मग ती तुमची शुगर वाढते. स्थितप्रज्ञ बुद्धिकर्म सहजतेने स्वीकार. प्रसाद दिलाय घे. हो, प्रसाद मिळाला मला मंदिरामध्ये, पण तो लाडू होता, माझी साखर वाढेल म्हणून घेतला नाही. याचा अर्थ भगवंतावर विश्वास नाही. सूक्ष्म गोष्ट आहे. म्हणून इथं भगवंत अर्जुनाला सांगतात, तू बुद्धिवान आहेस, तू जास्त विचार करूच नकोस, तू फक्त माझ्यामध्ये ये. तू माझ्यात आला ना की तुझं डोकं चालणारच नाही, मी माझं डोकं चालवतो. तू फक्त देहाने विचार कर, अंतर्मन तुझं मी स्वीकारतो, मी सांभाळतो. कारण अंतर्मन आणि देह जोपर्यंत एकरूप होत नाहीत तोपर्यंत मनुष्य हा चुकाच करत राहतो. मी करू का नको हा प्रश्न उत्पन्न होतो. शरीर सांगतं कर, अंतर्मन सांगतं नको करूस, कर नको करूस. पण जेव्हा ते एकत्र होतो कर की दोन्ही होतं, अंतर्मन पण होकार देतं, शरीर पण होकार देतं आणि ती कृती घडते. ह्याला स्थित बुद्धी उत्तम कर्म भगवद्गीतेत म्हणतात. आज इथं थांबू, पुढच्या भागे पुढचा कर्माचा भाग. श्रीराम.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.